नमस्कार. Marathwada Neta media house YouTube आणि फेसबुकमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. पहिल्या टप्प्यातल्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस. भारताचे केंद्रीय रस्ते विकास महामंत्री नामदार नितीन गडकरी यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. त्या उमेदवारी अर्ज दाखल करताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नंतर प्रफुल्ल पटेल, जोगेंद्र कवाडे आणि शेतकरी नेते पाशा पटेल त्या ठिकाणी उपस्थित होते. मित्र हो, मी आता जे बोलणार आहे, मतदान कोणाला करावं आणि का करावं, उमेदवार कसा असावा. मित्र हो, आपण जर पाहिलं तर लातूरमधून आज डॉक्टर काळगे आहेत, नंतर शृंगारे आहेत, नांदेडमधून खासदार चिखलीकर आहेत आणि त्याचबरोबर वसंत चव्हाण आहेत. अशा एका परिस्थितीमध्ये पाहत असताना आपण मतदान करत असताना असा माणूस असावा ज्याला लोकांच्या कामामध्ये वे वेळ काम करण्याचा त्याला विकास कामाचा अनुभव असावा, त्यांना पंच, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, विधानसभा असं कुठं ना कुठं काही ना काही काम केलेलं असावं. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो कानाचा कच्चा नसावा. कोणतरी सांगतंय चला लगेच वेळ आहे, घटिका आहे म्हणून चला आपण बी बाशिंग बांधून घ्या, अशा मानसिकतेचा नसावा. आणि अशा एका परिस्थितीमध्ये त्याचं नेतृत्व हे समर्थ असावं, ते संकुचित विचाराचं नसावं. त्यांनी कधीतरी जाती जातीमध्ये विष पेरून माणसा माणसाला संपवायचं पाप केलेलं नसावं. स्वतःच्याच कार्यकर्त्याचा खच्चीकरण करणारं नेतृत्व नसावं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मी आपणा सर्वांना विनंती करणार आहे, लोकसभेची निवडणूक एक गटारी किंवा गल्लीबोळातली लाईट ह्याची नसून राष्ट्रीय एकात्मता राहिली पाहिजे, देशाचे प्रश्न सुटले पाहिजे, विकासाची गंगा आली पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून विचार करत असताना प्रतापराव पाटील चिखलीकर असोत किंवा खासदार sudhakar shringare असो, प्रतापराव पाटील पाच वेळा आमदार, नंतर दुसऱ्यांदा खासदारकीला उभा आहेत. खासदार सुधाकरराव शृंगारे हे आपण जर पाहिलं तर हे सुद्धा जिल्हा परिषदचे सदस्य होते आणि आज महाराष्ट्र भारतातल्या एकूण खासदाराच्या म्हणजे प्रश्न विचारणाऱ्यामध्ये रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये जवळजवळ पंचवीसावा क्रमांक आहे. आणि दुसऱ्या बाजूला इकडं वसंत चव्हाण आहेत, ते आमदार, माजी आमदार आहेत, बँकेचे आहेत. त्याचबरोबर डॉक्टर काळगे आहेत. डॉक्टर काळगे अगोदर भाजपकडून गोपीनाथराव मुंडे असताना तिकीट मागितलं, जे तिकीट नाही मिळाले की आपल्या डोळ्याचं ऑपरेशन करत बसले. पुन्हा त्यांनी काँग्रेसकडून यावेळेस प्रयत्न केला, त्यांना काँग्रेसला उमेदवारच मिळत नव्हता. आणि पडद्यामागचं राजकारण खरं म्हणजे मागासवर्गीय मतदारसंघामध्ये देत असताना कुणाला उमेदवारी दिली पाहिजे? महार, मांग, चांभार, ढोर, काय खाटीक अशा कुणाला तरी दिली पाहिजे. पण कुणीतरी काहीतरी प्रमाणपत्र आणतंय आणि कुणाच्या तरी हातावर हक्कावर गदा आणतंय, अशा माणसाला मत देणं म्हणजे हे फार मोठं पाप ठरू शकतंय. खरं म्हणजे ज्यांना शिवराज पाटील चाकूरकर यांनी आजपासून दहा वर्षा अगोदर तुमचं प्रमाणपत्र बरोबर नाही, तुम्हाला मत उमेदवारी मिळू शकत नाही म्हणून स्पष्ट सांगितलं होतं. पण कुठंतरी काय जय भीमपेक्षा राम राम बरा असा अपप्रचार करण्याच्यासाठी कुठंतरी डॉक्टर आहे, शिक्षित आहे, अहो लई शिकलेले माणसं लई शाणे असतात असं नाही, लई घोटाळे का करणारे माणसं हे लई शिकलेलेच असतात. आणि पण आपण जर बघितलं तर रस्त्याचे कामं बघा, विद्युत मंडळाचे कामं बघा, जलसिंचनाचे कामं बघा, रेल्वे बोगी कारखाना बघा, आणि याही पुढे जाऊन काय घरचे पैसे देऊन लोकांना मदत करणारं बघा. त्यांनी हजारो कोटीचे विकास कामं केले. त्यांनी जवळजवळ ऐंशी टक्के मंत्र्याला भेटून प्रश्न धसाला लावला. लातूर टेंभुर्णी रस्ता लवकरच चौपदरीकरण होत आहे ते नितीन गडकरी यांना भेटले. <coughs> रेल्वे मंत्री बोगीना बोगी कारखान्यासंदर्भात उद्घाटनासंदर्भात भेटले. लातूरचा रेल्वे पीठचा त्यांनी कार्यक्रम राबवलेला आहे. म्हणून मित्र हो, विकासाला मत द्या, प्रगतीला मत द्या. आणि उद्या विरोधी पक्ष म्हणून कुठंतरी शृंगारेला पाडलं <coughs> किंवा प्रतापरावला पाडलं, या संकुचित विचाराला, भूलतापाला बळी न पडता सत्सद विवेक जागृत ठेवून, मी हा काही एकुण्या पक्षाचा जरी नसलो तरी माझी थोडी का होईना बाजू ही मोदी यांच्या बाजूची आहे. मी वर्तमानपत्र चालवत असताना उगा पाट्या टाकायचा, ह्याची एक बातमी त्याची एक बातमी नाही, माझी एक विचारसरणी आहे आणि त्या विचारसरणीचा विचार करत असताना मला असं वाटतं नांदेडमधून प्रतापराव पाटील चिखलीकर ज्या पद्धतीनं निवडून येणं गरजेचं आहे त्याही पेक्षा अधिक मता मता मतानं निवडून येणं हे खासदार शृंगारे यांनी करणं आहे. कुठंतरी म्हणायचं हे शिकलेलेच नाहीत, हे येतच नाहीत. अरे माझी माय, उघडा डोळे बघा नीट. आम्ही लवकरच ते पण सांगणार आहोत. करोडो रुपयाचे कामं केले, सगळ्यात जास्त मराठवाड्यात प्रश्न विचारणारा, सगळ्यात जास्त हजेरी असलेला, लातूरहून तिरुपतीला रेल्वे सुरू करणारे, लवकरच येणाऱ्या काळात वेगवेगळे प्रकल्प उभा करणारे. म्हणून सतसद विवेक जागृत म्हणत असताना मी काही राजकीय म्हणजे आमदार, खासदार, मंत्री नाही किंवा मला तसला काही वारसाही नाही. नक्की माझे बाप हे जेव्हा इंदिरा गांधीला अटक झाली होती तेव्हा माझे बाप ही गावामध्ये रेणापूरमध्ये अटक झाले होते. म्हणून अफवा, भूलतापा, संधी साधू अशा लोकांपासून सावध राहा आणि योग्य माणसाला योग्य पद्धतीनं म्हणजे ज्यांनी काम केलंय, ज्यांच्याकडे काम करायची निश्चित दिशा आहे, निव्वळ काय घंट्या घंट्याला सरड्यासारखं रंग बदलणाऱ्या, कपडे बदलणाऱ्या माणसाचा विचार न करता सुज्ञ जाणकार मतदारांनी ज्या मतदारसंघात शिवराज पाटील चाकूरकर होते, ज्या मतदारसंघात रुपाताई पाटील निलंगेकर होत्या, त्याच मतदारसंघातली लोकांना भेट.